अरे कांद्रे डोंगरचा माझ्या होळी आईला सोन्याचा मांडवे. चला, धन्यवाद सगळ्यांना. होळी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्व गावकऱ्यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्व गावकऱ्यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना
होळीच्या शुभेच्छा.
एक झलक इकडे घे दादा, इकडे बघा रे छोटू.
मी पण आहे, मी पण आहे, मी पण आहे, मी पण आहे.
अच्छा, बारू पण आहे.
नारळ नारळ.
Happy Holi.
Happy Holi. चुकून दिवाळी.
शुभ होळी.
शुभ होळी.
होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
दादा इकडं.
होळीच्या शुभेच्छा. होळीच्या शुभेच्छा.
होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
आम्ही राहिलो, आम्ही राहिलो.
बुवा कुठे गेला? बुवा?
हॅपी होली.
करण्याचा मान कैलासवासी हरिभक्त पारायण श्री दत्तात्रय पवार यांच्या पत्नी आई आनंदी दत्तात्रय पवार या गावातील प्रत्येक उत्सवामध्ये तन्मन धनाने उपस्थित राहतात. त्यानंतर आपल्या वेतापाड्यातील थोर समाजसेवक श्री संदीप भाई उतेकर यांची कन्या सर्वेक्षा संदीप उतेकर यांच्या हस्ते आज होलिका दहन होणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी या दोन्ही माऊलींचा टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. चला, टाळ्या जोरात झाल्या पाहिजे. चला, माझ्यासोबत सगळ्यांनी एक सुरामध्ये एक आवाजामध्ये होलिकाईकाचं गीत घ्यायचं आहे. सगळ्यांचा आवाज एका सुरात आला पाहिजे. गोल घेरा घेताना कोणी ढकलाढकली करू नका. आपल्यासोबत थोडस जागा संपर्क तुटतोय, शांतता राखा.
पावले वा पावले, आम्हाला पावले.
आजच्या या आयोजनामध्ये आपल्याला या गावातील कैलासवासी हरिभक्त पारायण श्री दत्तात्रय रामचंद्र पवार व समाजसेवक कैलासवासी संदीप भाई उतेकर यांच्या आत्म्यास शांती मिळावी म्हणून आजच्या गावकीच्या वतीने आपल्याला 2 मिनिटं स्तब्ध उभा राहून त्यांना एक भावपूर्ण आदरांजली द्यायची आहे. त्यामुळे सगळ्यांनी 2 मिनिटं उभं राहायचं, त्यानंतर आपल्याला होलिका दहन सुरुवात करायची. एक सुरामध्ये एक आवाजामध्ये आपला सगळ्यांचा नाद घुमला पाहिजे या गावामध्ये. होळी आई होळी आई रचिले खांबे, हे होली आई होली आई रचिले खांबे, तिथे एक होता रतिया राम, हे तिथे एक होता रतिया राम, रतिया रामने केली सी होळी, हे रतिया रामने केली सी होळी. सीताई जानकी शिंपून गेली, हे सीताई जानकी शिंपून गेली. कलकीच्या बेटी एक कोमनी पूजिला, हे कलकीच्या बेटी एक कोमनी पूजिला. तो एक कोम गेला सुतार आळी, हे तो एक कोम गेला सुतार आळी.
तो एक कोंब गेला सुतार आली,
सुतार दादाने चौरंग घडविले, हे सुतार दादाने चौरंग घडविले. सोन्याच्या सुरीने देठी उतरिले, तो एक कोम गेला लोहार आळी, हे तो एक कोम गेला लोहार आळी. लोहार दादाने लोहबंड केले, हे लोहार दादाने लोहबंड केले. सोन्याच्या सुरीने देठी उतरिले, कलकीच्या बेटी एक कोमनी पूजिला, हे कलकीच्या बेटी एक कोमनी पूजिला. तो एक कोम गेला सोनार आळी, तो एक कोम गेला सोनार आळी. सोनार दादान सोन्यान मडविले, हे सोनार दादान सोन्यान मडविले. सोन्याच्या सुरीने देठी उतरिले, हे होली आई होली आई रचिले खांबे, हे होली आई होली आई रचिले खांबे. तिथे एक होता रतिया राम, तिथे एक होता रतिया राम. हे रतिया रामने केली सी होळी, सीताई जानकी शिंपून गेली, हे सीताई जानकी शिंपून गेली. कान रे.
डोंगर माझ्या होळी आईला सोन्याचा मांडव. चला धन्यवाद सगळ्यांना, होळी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येणारा उत्सव आपला रंगपंचमीचा होळीचा आहे. आपल्यामुळे इतर समाजाला त्रास होणार नाही याची लहान मुलांनी खास करून काळजी घ्यायची. इतर कोणत्याही समाजातील लोकांच्या अंगावरती रंग उडवायचे नाही याची सगळ्यांनी काळजी घ्यायची आणि हा उत्सव आपल्याला आनंदामध्ये साजरा करायचा आहे, जेणेकरून कोणालाही त्रास होणार नाही, भांडणं होणार नाही. आपल्या आपल्यामध्येच आनंद उत्सव साजरा करायचा आहे. धन्यवाद. छत्रपती मराठा मंडळ वेताळपाडा bhiwandi. जरा लहान मुलांना विनंती आहे, आता होलिका दहनाच्या वेळेला लहान मुलांना त्यांच्या पालकांनी मागे करायचं आहे. थोडासा या घेऱ्यापासून, या मातीपासून, या मातीच्या घेऱ्यापासून सगळ्यांनी थोडासा लांब उभा राहायचं, लांब उभं राहायचं थोडासा.
ए सक्षम
योगेश.
हॅपी होली दादा, हॅपी होली.
chhatrapati maratha mandal Vetalpada वर्ष आपल्या ST stand मधील दत्त मंदिराची नित्य भावाने, नित्य नेमाने व अगदी प्रेमाने जी सेवा दिलेली आहे, त्यांच्या आज जाण्याने आपल्या गावावरती भले दुःख पसरलेलं आहे, पण त्यांच्या दुःखाची ही जागा कोणीच घेऊ शकत नाही. पण आजचं जे आपल्या ST stand मधील दत्त मंदिर आहे ते सुद्धा त्यांच्या निगराणीखाली आज व्यवस्थित आहे. त्यांच्यानंतर त्यांच्या पत्नी आनंदीबाई दत्तात्रय पवार या त्या मंदिराची निगा राखत आहे, सांभाळ करत आहे व दत्तदेवाची अखंड नित्यनेमाने सेवा इथे देत आहेत. त्यांना आज आपल्या छत्रपती मराठा मंडळ वेताळपाडा bhiwandi यांच्या वतीने आज त्यांना होलिका दहन त्यांना मान देण्यात आलेला आहे. त्यानंतर आपल्या वेताळपाड्यातील थोर समाजसेवक ज्यांनी आपल्या गावातील प्रत्येक कार्यक्रमामध्ये अगदी तन मन धनाने जे योगदान दिला, जे वेळ दिला व जे मान दिलेला आहे गावातल्या कार्यक्रमातील, असे आपले सर्वांचे लाडके होते ते संदीप भाई उतेकर आज ते आपल्यामध्ये नाही आहेत, पण त्यांच्या जाण्याने खूप दुःख झालेलं आहे अख्ख्या गावाला. आज त्यांच्या मुलीला सर्वेक्षा संदीप उतेकर आज या कन्येला मान मिळत आहे छत्रपती मराठा मंडळाच्या वतीने, तो त्यांनी स्वीकार करायचा आहे. चला सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. होलिका दहनाला सुरुवात झालेली आहे. आजचा मान आनंदीबाई दत्तात्रय पवार व सर्वेक्षा संदीप उतेकर यांच्या हस्ते आज होलिका दहनाचा मान त्यांना मिळालेला आहे व होलिका दहन झालेला आहे. चला होलिका माते जय जयकार करायचा आहे. आपल्या गावामध्ये 8 मंदिर आहे, 8 मंदिरामध्ये 8 देवांची आपल्याला नावं घ्यायची आहे. चला गणपती बाप्पा. लहान मुलांनी मागे वारे, गरम गरम वाफा येत आहे. लहान मुलांना विनंती आहे मागे उभे राहा. अरे जरा मुले नारळ काढणाऱ्यांना विनंती आहे, जरा नारळ तर जळू द्या ना पडल्या पडल्या. तुम्ही लगेच काढायला घेतलाय, तुम्हाला प्रसादच करायचा ना. थांबा ना एक मिनिट थांबा जरा, नारळ तर जळू द्या जरा, होलिकेमध्ये जळू द्या ना जरा नारळ. दुर्ग्या.